बायबलविषयी थोडक्यात माहिती कार्यक्रमामध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर subscribe करा, घंटीचे बटन प्रेस करा व इतर विश्वासी नातेवाईकांना, मित्रमंडळींना व्हिडिओ खूप खूप SHARE करा. असेच आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी सहकार्य व मदत करत राहा. धन्यवाद. उत्पत्ती. लेखक यहुदी परंपरा आणि पवित्र शास्त्रातील इतर पुस्तकांचे लेखक इस्रायलाचा संदेष्टा आणि मुक्तिदाता मोशे याला जुन्या करारातील पहिल्या पाच पुस्तकांचा लेखक मानतात. मिस्र देशातील न्यायालयात त्याचे शिक्षण झाले असून प्रेषितांची कृत्ये सातवा अध्याय बावीस वचन देव परमेश्वराशी त्याचा जिव्हाळ्याचा संबंध होता. येशू स्वतःच मोशेच्या लेखकत्वाची पुष्टी करत होता. योहान पाच अध्याय पंचेचाळीस ते सत्तेचाळीस वचन, जसे की त्याच्या काळातील शास्त्री आणि परुशी देखील करत होते. मत्तय एकोणीसावा अध्याय सात वचन, बावीसावा अध्याय चोवीस वचन. तारीख आणि लिखित स्थान साधारण इ स पूर्व चौदाशे सेहेचाळीस ते चौदाशे पाच. मोशेने कदाचित या पुस्तकाचे लिखाण केले तेव्हा इस्रायल लोक सिना येथील अरण्यात छावणीत असावेत अशी शक्यता आहे. प्राप्तकर्ता. प्रतिज्ञावत दिलेली जमीन कनानमध्ये प्रवेश करण्यापूर्वी मिस्र देशाच्या बंदिवासातून बाहेर आलेले इस्राएली लोक या पुस्तकाचे प्राप्तकर्ते होते. हेतू आपल्या देशाचा कौटुंबिक इतिहास स्पष्ट करण्यासाठी मोशेने हे पुस्तक लिहिले. उत्पत्तीच्या लिखाणानुसार मोशेचा हे पुस्तक लिहिण्यापाठीमागील उद्देश म्हणजे इस्राएल राष्ट्र मिस्राच्या गुलामगिरीमध्ये कसे होते हे स्पष्ट करणे. उत्पत्ती एक अध्याय आठ वचन, ज्या प्रदेशात ते प्रवेश करणार होते ती त्यांना प्रतिज्ञावत दिलेली जमीन होती हे स्पष्ट करणे. सतरावा अध्याय आठ वचन, मिसरामध्ये घडलेल्या प्रत्येक गोष्टीवर देवाचे सार्वभौमत्व दाखविण्यासाठी आणि मिसरामध्ये त्यांची गुलामगिरी हा एक अपघात नव्हता, परंतु देवाच्या महान योजनेचा एक भाग होता. पंधरावा अध्याय तेरा ते सोळा वचन, पन्नासावा अध्याय वीस वचन. आणि अब्राहामाचा देव, इसहाकाचा देव आणि याकोबाचा देव हाच एकमेव देव होता ज्याने जगाची निर्मिती केली हे स्पष्ट करणे होते. तीन अध्याय पंधरा ते सोळा वचन. इस्राएलचा देव मात्र पुष्कळ दैवतांपैकी एक नसून तो स्वर्ग आणि पृथ्वीचा सर्वोच्च निर्माणकर्ता होता. विषय सुरुवात रूपरेषा. एक निर्मिती एक अध्याय एक वचन.
ते दोन अध्याय पंचवीस वचन. दोन मनुष्याचे पाप, तीन अध्याय एक वचन ते चोवीस वचन. तीन आदामाची वंशावळ, चार अध्याय एक वचन ते सहावा अध्याय आठ वचन. चार नोहाची वंशावळ, सहावा अध्याय नऊ वचन ते अकरावा अध्याय बत्तीस वचन. पाच अब्राहमाचा इतिहास, बारावा अध्याय एक वचन ते पंचवीसावा अध्याय अठरा वचन. सहा इसहाक व त्याचे पुत्र यांचा इतिहास, पंचवीसावा अध्याय एकोणीस वचन ते छत्तीसावा अध्याय त्रेचाळीस वचन. सात याकोबाची वंशावळ, सदतीसावा अध्याय एक वचन ते पन्नासावा अध्याय सव्वीस वचन.